नमस्ते मित्रांनो, आपला आजचा विषय आहे की आम्ही आपल्या रानात केलेला भात, म्हणजे भात सांदवायला आलोय रानात. तुम्ही बघू शकता आता जरा असं कुठं कुठं दाट आले आणि कुठं कुठं पत्ता आले ते पण तुम्हाला खाली जाऊन दाखवतो. म्हणजे जिथं आपल्या रानात दाट आले ती आपण हळूहळू उपटायचं, म्हणजे असं हे तुम्ही बघताय का, असं काढायचं एक एक सिंगल सिंगलचं बघून आणि ती परत रवायला काढायचं. त्यासाठी आज आम्ही रानात आलोय का तर पाऊस जास्त पडला आणि त्यानंतर रोलिंग झालं नाही. रोलिंग झालं नसल्यामुळं आपलं भात उगवलेलं नाही, म्हणजे जास्त रोलिंग झालं प्रमाणाच्या बाहेर. का आपल्या घरचा ट्रॅक्टर होता, आपण राप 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 घुमिवला, त्यामुळं प्रॉब्लेम झाला मोठा आणि भात सगळं गेलं खाली. आता आपण इथं आलोय कशासाठी, तर आपल्याला आता ही भात हळूहळू उपटून तुम्हाला ती पण दाखवतो कसं उपटायचं भात, आणि नंतर आपण ती सांडवणार आहे. मग आता मी, पप्पा, शिवराज, मामा, पक्या सगळीजण इथं आलोय, तुम्हाला दाखवतो बघा आता कसं उपटायचं. तर समजा इथं धरून चाला, असं दाट आहे तर या दाटच्या इथं जायचं, असं असं दाटच्या इथं दाट बघायचं कुठं आहे जास्त. तर ह्याच्यामध्ये जर तिथं डिस्टन्स कमी असेल, म्हणजे आता जास्त हे झालं असेल तर त्याच्या हळूच मधला एखादा बघायचा छोटासा, तर हे जास्त मोठा झाला आहे बघा, ह्यो नाही उपटायचा. छोटा झालेला असेल तर असा उपटायचा आणि असं काढायचा की म्हणजे जेणेकरून ह्याच्यावर असं आपण टाकलं की एकदम सगळं गोळा करून न्यायचं. तुम्हाला लावायचं कसं तिकडे गेल्यावर दाखवतो. हे असं बघा वरच्या साईडला असं दाट आलंय, एक सारटं तर आहे, दोन नंबरचं हे पाकच उगवलेलं नाही. मग असं तोडून आणायचं उपटून आणि इथं असं गट्ट करायचं, असं गट्ट करून ठेवायचं आणि परत लावायला चालू करायचं. म्हणजे लावताना काय करायचं तर हे असं आपण आणून ठेवलेलं असते, असं घ्यायचं, ह्याच्यावर रूट्स असतात का नाही, हे घ्यायचं, असं दाबायचं, असं असं घ्यायचं, अंतर एक ठराविक ठेवायचं, दाबायचं असं, मग ते लागत जाते. कपड्याचा अवतार बघू शकता तुम्ही कसं झालाय बेकारमध्ये. तर म्हणजे आता भावाचा आवाज का कमी यायला लागलाय, तर भाव तुमचा दमलाय, त्यामुळं आवाज असं यायला लागलाय. असं लावलं का नाही ते हळूहळू हळू खाली लागत जाते. ह्याच्या जरा अशी पानं खुडायची, अशी पानं जरा खुडायची, म्हणजे काय होतं फुटवा त्याला चांगला येतो. पानं जरा खुडली की असं घ्यायचं, असं राप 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 जिथं जिथं नाही तिथं लावून टाकायचं.
खात खाईल का इंद्रायणी भात? हे तुम्ही बघू शकताय, बाळ्या लावतोय बघा इकडे खाली बाळ्या. इथं मामा बसले ते यूट्यूब शॉर्ट्स बघत. इकडे शिवराज पाटील लावायला लागले ते, तिकडे वर पप्पा उपटायला लागले ते. त्यामुळे आता हळूहळू लावायचे बघा, असं असं लावायचं. असं जिथं गॅप दिसेल तिथं खवायचं. पण पानं खुडलेलं नाही सगळे वरचे, असं लावायचं. तर एवढं जरा एवढ्या ह्याच्यात लय ट्रॅक्टर फिरल्यामुळे तो उगून आलेला नाही, त्यामुळे ते इथं लावायची प्रक्रिया चालू. हे आता लावून झालेलं आहे, जरा जरा कुठेतरी राहिलेलं आहे अजून, ते आता उद्याच्या येऊन करायचं. हे बघा रिबडी कसली झालेली आहे पाण्याची.